गरुड पुराणानुसार कोणत्या पापाची कोणती शिक्षा मिळते ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. गरुड पुराणाचे प्रमुख देवता भगवान विष्णू आहेत. यामध्ये भक्ती, ज्ञान, शांतता, सदाचार, निस्वार्थी कार्याच्या महिमेबरोबरच यज्ञ, दान, तपश्चर्या, तीर्थयात्रा इत्यादी शुभ कर्मामध्ये सर्वसामान्यांना प्रवृत्त करण्यासाठी अनेक लौकिक व इतर फलांचे वर्णन केले आहे. याशिवाय आयुर्वेद, नीतिशास्त्र इत्यादी विषयांच्या वर्णनाबरोबरच मृत आत्म्यांच्या शेवटच्या क्षणी करावयाच्या कृतीचे तपशिलावर वर्णन केले आहे. आज आपण गरुड पुराणानुसार सर्वात मोठं पाप काय आहे आणि त्याची मृत्यूपश्चात काय शिक्षा मिळते हे पाहणार आहोत. तर पहिले पाप आहे इतरांचे पैसे लुबाडणे आणि इतरांचे पैसे लुबाडण्याची काय शिक्षा मिळते. गरुड पुराणानुसार जे इतरांचे पैसे लुटतात किंवा इतरांची संपत्ती हडप करतात त्या व्यक्तींना महापापी मानण्यात आलं आहे. असे मानले जाते की अशा लोकांच्या मृत्यूनंतर यमदूत त्यांना दोरीने बांधून नरकात घेऊन जातात आणि त्यांना एवढी मारहाण करतात की मार खाल्ल्यानंतर ते बेशुद्धच होतात आणि नंतर शुद्धीवर आल्यावर त्यांची हत्या केली जाते. दुसरं पाप म्हणजे ज्येष्ठांचा अनादर करणे. ज्येष्ठांचा अनादर करणाऱ्यांना काय शिक्षा मिळते? गरुड पुराणानुसार जे मोठ्यांचा अनादर करतात ते कधीच सुखी राहत नाहीत. त्यांना त्यांच्या कृतीची शिक्षा मिळते. मृत्यूनंतरही त्यांना नरक यातना भोगाव्या लागतात. गरुड पुराणात सांगितले आहे की जे ज्येष्ठांचा अपमान करतात किंवा त्यांचा छळ करतात अशा पापी लोकांना नरकाच्या आगीत टाकले जाते आणि त्यांची त्वचा शरीरापासून वेगळी होईपर्यंत त्यांना आगीतच ठेवले जाते. तिसरे पाप म्हणजे स्वार्थासाठी निष्पाप जीवांची हत्या करणे. तर या पापासाठी कोणती शिक्षा मिळते? आपल्या स्वार्थासाठी निष्पाप जीवाची हत्या करणाऱ्या लोकांनाही नरक यातना भोगाव्या लागतात. गरुड पुराणात असे म्हटले आहे की जे निष्पाप जीवांना मारून आपली वासना तृप्त करतात त्यांना नरकात खूपच कठोर शिक्षा दिली जाते. अशा पापी व्यक्तींना एका मोठ्या कढईत गरम तेलामध्ये तळले जाते. चौथे पाप म्हणजे फक्त सुखासाठी पती पत्नी एकत्र राहतात. तर अशा पती पत्नींना काय शिक्षा मिळते? गरुड पुराण सांगतं की जे पती पत्नी एकमेकांची गरज आहे तोपर्यंत एकमेकांसोबत राहतात आणि जोपर्यंत ते एकमेकांच्या संपत्तीचा उपभोग घेऊ शकतील तोवरच एकत्र राहतात. अशा पती पत्नीला मृत्यूनंतर नरक भोगावा लागतो. गरुड पुराणानुसार अशा लोकांना नरकात गरम लोखंडी सळ्यांनी मारले जाते. पाचवे पाप यज्ञ करूनही मांस खाणे.
तर यज्ञ करूनही मांस खाणाऱ्या लोकांना काय शिक्षा मिळते? गरुड पुराणात वर्णिलेल्या धर्मकर्माच्या संदर्भात असेही म्हटले आहे की जे लोक यज्ञ केल्यानंतर प्राण्यांचे मांस खातात अशा लोकांना नरकात आणून प्राण्यांमध्ये सोडले जाते. त्यानंतर हे भटके प्राणी त्या व्यक्तीला ओरबाडून खातात. तर गरुड पुराणानुसार या व्हिडिओतील माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.